जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
इचलकरंजी येथील पुरोगामी वृत्तपत्र विक्रेता संघटनेची वार्षिक सर्वसाधारण सभा समाजवादी प्रबोधिनीच्या हॉलमध्ये खेळीमेळीत पार पडली. अध्यक्षस्थानी शिवगोंडा खोत होते. यावेळी बोलताना खोत म्हणाले, पुरोगामी वृत्तपत्र विक्रेता संघटना ही विक्रेत्यांच्या एकजुटीवर उभी आहे. ही संघटना प्रत्येक निर्णय हा विक्रेत्याच्या भविष्याचा विचार करून घेते. यातून येणाऱ्या अडचणींवर मात करत पुढे जात आहोत. आगामी काळातही वृत्तपत्र विक्रेत्यांच्या आयुष्यात कायमस्वरूपी स्थिरता यावी यासाठी राज्य शासनाने स्थापन केलेले वृत्तपत्र विक्रेता कल्याणकारी मंडळ लवकर कार्यान्वित व्हावं यासाठी आपली संघटना पुढाकार घेणार आहे. लवकरच या संदर्भात पश्चिम महाराष्ट्रातील सर्व तालुका पदाधिकारी यांची बैठक घेतली जाणार आहे, अशीही खोत यांनी घोषणा केली आहे. यावेळी सचिव अण्णा गुंडे यांनी संघटनेतील सदस्य विक्रेत्यांच्या विविध सूचनांबद्दल मार्गदर्शन केलं. शंकांचं निरसन करून भविष्यात संघटना आर्थिकदृष्ट्या अधिक मजबूत करण्यावर भर देणार असल्याची माहिती दिली. यावेळी संघटनेत सहकार्य केल्याबद्दल बलराम भोजने, मिलिंद वेदपाठक, मनोज खेतमर व अतुल मुसंडी यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी संघटनेचे खजिनदार नारायण शिंदे यांनी नोटीस व विषयांचं वाचन केलं. सर्व विषय सदस्यांनी एकमताने मंजूर केले. श्रद्धांजलीचं वाचन सुरेश चौगुले यांनी केलं, तर अभिनंदनाचा ठराव कृष्णा हजारे यांनी मांडला. सूत्रसंचालन शिवानंद रावळ यांनी केलं, तर स्वागत महेश बावळे यांनी केलं. शेवटी आभार अमर मुसंडी यांनी मांडलं. वार्षिक सभेला वृत्तपत्र विक्रेते मोठ्या संख्येने हजर होते. सत्यमुखच्या वतीने आनंदाने जाहीर करण्यात येत आहे की सत्यमुख संपादक यांचा व्हॉट्सअप नंबर त्र्याण्णव बावीस पस्तीस अकरा चौऱ्याण्णव या नंबरवर आपण फोटो, व्हिडिओ, बातमी पाठवली तर मोफत प्रसिद्ध केली जाईल. सत्यमुख प्रतिनिधी रामभाऊ ठिंकणे, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.